गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखालील ताराराणी पक्षासाठी प्रेशर कुकर हे चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने आरक्षित केलं, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिली. ते म्हणाले, सन दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार प्रकाश आवाडे हे अपक्ष म्हणून लढले होते. त्यावेळी त्यांनी प्रेशर कुकर या चिन्हावर निवडणूक लढवली होती. प्रचार काळात हे चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात व मनामनात पोहोचवलं होतं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ताराराणी पक्षाला प्रेशर कुकर हेच चिन्ह प्राधान्याने मिळावे यासाठी मागणी केली होती. त्यानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ताराराणी पक्षासाठी प्रेशर कुकर हे चिन्ह आरक्षित करून ठेवलं असल्याचं डॉक्टर राहुल आवाडे यांनी सांगितलं.